नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील श्री म्हसोबा यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील श्री म्हसोबा यात्रा कमिटी व 94 प्लॉट अंबाईनगर यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे याही वर्षी यात्रा भरवण्यात आली होती. यावेळी महिलांनी आंबिलाचे प्रसाद वाजत गाजत श्री म्हसोबा मंदिरात आणले. तसेच महिलांची ओटी भरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भाविकांकडून श्री म्हसोबाला अभिषेक घालण्यात आला. महाप्रसाद देखील ठेवण्यात आला होता. माजी नगरसेवक रफिक मुल्ला, नगरसेविका पूनम पाटील, एकनाथ शिंदे गटाचे हातकणंगले तालुकाध्यक्ष अजित सुतार व अन्य मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. यावेळी चंद्रकांत स्वामी, दिलीप वड्ड, ज्योतिनाथ भंडारे, शहाजी पवार, रतन एकांडे, विश्वनाथ भोसले, सूर्यकांत थोरात, यात्रा कमिटीचे पदाधिकारी व अंबाईनगर 94मधील सर्व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.